नहीं, नहीं, नहीं,
कितना भी पैसा वो हम लोग नहीं जानते. तुम अभी आए, अभी ला
अरे आप भी तो आप भी कमाओ ना, मैं भी कमा रहा हूँ.
उधर है ना तुम?
नहीं, इधर.
तुम्हारे घर हटा रहा हूँ क्या?
नहीं.
दिमाग खराब कर रहा है.
इधर ही लगाओ.
नहीं, ये खम्मा है ना, खम्मा तर से इधर जाओ, लेके आना बाबू, ये लेके आना.
2 साल किधर थे फिर?
2 साल तो नहीं, हम लोग यहीं पड़ा है तब से. 2 साल से नहीं, हमारे कितना
कुणाच्या बापाचा नाही.
बीएमसी और पुलिस चौकी का कंप्लेंट भी है.
दाखवा. असं नाही चालत हो.
नाही, असं चालत नाही.
तुम्हाला रिक्वेस्ट करतोय मी.
काय चालत नाही असं?
मग?
काय चालत नाही असं?
दाखवा.
काय चालत नाही साहेब?
आवाज चढून बोलू
चव्हाण साहेब, तुम्ही आवाज चढू नका माझ्यावर. संघटनेचा अध्यक्ष आहे मी एका.
हा.
तुम्ही आमच्यासाठी आहात.
हे दाखवा ना मला, क्लिप दाखवा ना.
एक माणूस डोकं फोडलं लोकांनी, तुम्ही त्याला परत परत
तुम्ही काय दाखवताय? तुम्ही काय दाखवताय?
तुम्ही काय आवाज चढवता माझ्यावर?
कुठं
ते नंतर घेऊया हो.
आता तुमचा अर्ज द्या मला.
अर्ज देतो मी तुम्हाला.
आहे का?
मला एक सांगा, तुम्ही इन्चार्ज आहे तिकडचे, तुम्ही कसं बोलताय एखाद्या माणसाशी?
आम्ही तुमच्या तक्रारीची दखल घेतोय आणि गुन्हा दाखल करतोय.
तुम्ही माझ्याशी असं बोलताय? तुम्ही माझ्याशी असं बोलताय?
काय काय वाईट बोलतो?
हा? तुम्ही माझ्याशी कसं बोलताय?
गुन्हा दाखल करतोय आपण.
तुम्ही कसं बोलता साहेब त्याशी?
तर तुम्ही असं कसं बोलताय?
असं नाही बोलायचं माझ्याशी.
ओरडताय कशाला?
संघटनेचे अध्यक्ष आहेत, तुमच्याशी बोलताय.
अरे हो ना, तुम्ही मान बोलताय.
तुम्ही
त्यांच्याशी काल कसं बोललाय बघा.
कसं बोललाय तुम्ही?
आवाज आवाज बोललाय त्यांना, आणखी काय बोलायला पाहिजे?
अहो, साहेब, पण
तुमच्या पोलीस शिव्या देतात तक्रारदाराला, तुमची जबाबदारी काय सर?
तुम्हाला डीसीपी साहेबांनी सांगितलं, त्याबद्दल तक्रार तुमची असेल तर ती चौकशी केली जाईल.
नाही साहेब, इन्चार्ज तुम्ही आहेत की नाही? इन्चार्ज तुम्ही आहेत की नाही? तुम्ही कारवाई काय केली सांगा?
द्या ना, अर्ज द्या ना मला, मी करतो ना.
2 दिवस कारवाई काय केली साहेब?
कारवाई करतो ना मी.
अजून पण तिकडे आहेत ते धंदेवाले.
कोण?
ते कसं बनवणार?
सगळं बनवणार आता. मग बीएमसीला बीएमसीला आम्ही पत्र पाठवलेलं आहे.
तुम्ही 2 दिवस काय काय केलं साहेब?
BMC कारवाई करणार.
मला 40 किलोमीटर यायला काय गरज पडली साहेब?
बीएमसी कारवाई करणार.
चुकीचं आहे साहेब.
हा? हे BMC च्या अंडर येतं.
माझ्या मराठी पोलीस अधिकाऱ्याकडून माझ्या मराठी बांधवाला जर सहकार्य मिळत नसेल, काय उपयोग आहे पोलिसांचा माझ्या?
असा हा मराठी अमराठी वाद नाही.
का नाही आहे?
मराठी अमराठी वाद आहे साहेब, मराठी अमराठी वाद आहे. मी ऐकून घ्या.
बघतो आम्ही, चौकशी करतो.
एक मिनिट ऐकून घ्या. तो कोण भैया 40 किती किलोमीटरवरून आला तो महाराष्ट्रामध्ये साहेब धंदा करायला?
चौकशी करतो.
तो एक काय बोलतो आपल्या माणसाला की तुमचं मुंडकं छाटलं जाईल.
ऐकून घ्या. आता हा अर्ज देताय का तुम्ही?
देतोय मी साहेब.
मग द्या. आणि हे जे छाटलं बिटलं म्हणतोय, त्याची काय आपल्याकडे पुरावा आहे का?
नाही, नाही.
तो द्या मला.
एक मिनिट. थांबा.
मध्ये मिळेल, युट्यूबमध्ये असतं तर.
अरे, त्याच्यात साऊंड नसतो.
एक मिनिट साहेब.
त्या सीसीटीव्ही मध्ये साऊंड येईल का सांगा मला.
साहेब, चव्हाण साहेब, तुमच्या अंगावरती युनिफॉर्म आहे, वर्दी आहे, मराठी रक्त कुठे गेलं आपलं?
तुम्ही मला सांगा. हो, ऐका जरा. आम्हाला मराठी असं बघता येत नाही.
नाही, रक्त कुठे गेलं आपलं?
आम्ही सगळ्यांसाठी बघतो. कळलं ना? मराठी संबंध येतो.
महाराष्ट्रात मुख्यमंत्री साहेबांनी आता सांगितलंय महाराष्ट्रामध्ये.
काय रक्त येत नाही? काय सांगितलं मुख्यमंत्र्यांनी?
अहो, मराठी म्हणून आम्ही असं बघू
घातला म्हणजे
आम्ही सगळ्यांना
शकत नाही.
मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही.
कायदा सगळ्यांना सारखा आहे.
इथे असं मराठीला वेगळा नाही, अमराठीला वेगळा नाही असं नसतं.
मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे
आम्हाला सगळ्यांसाठी एकच कायदा
काय न्याय?
आणि मराठी माणसाचाच राहील.
मुख्यमंत्री साहेबांना काय न्याय? मुख्यमंत्री साहेब काय बोलले? याच्या पुढे मराठी माणसाला अन्याय होऊ देणार नाही. का बोलले असतील ते?
कधी कधी काही नमुने
नाहीच ना.
का बोलले असते असं?
आता ही साहेब काय म्हणाले ही?
चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार
की मी मराठी माणसाला
खरं म्हणजे
साहेब, तुम्ही साहेब, तुम्ही शिवीगाळ केली ना
तुम्ही हे द्या ना.
नाही, शिवी दिलेली नाही मी त्यांना. काय
साहेब, मी सीसीटीव्ही फुटेज मागतो, माहिती
देणार, देणार, CCTV देणार. शिवी दिलेली नाही. शिवी दिलेली नाही मी. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, मी शिवी दिलेली नाही.
शिवी देऊ नका.
शिवी दिलेली नाही म्हटलं. तुला काय सांगितलं मी? 2 दिवसापूर्वी आला होता, त्याला पण कारवाई केली, त्याला पण विचारा.
तुम्ही आपल्या माणसांना म्हणजे इथे जे पोलीस स्टेशनमध्ये जे सहकार्य मागायला पोलीस शिव्या
म्हणून मी तुमच्याकडे
ऐकून घ्या, मी त्यांना काय म्हणलं?
आणि या महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर कोणी अन्याय करत असेल आणि आत्ता जी माहिती देण्यात आली ती ताबडतोब तपासून तो
खाली बसा. खाली बसा.
तुम्ही मागा ही माहिती.
अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हायजॅक केली जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
तुम्ही माहिती अधिकाराचा
आणि ह्या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान या
ठीक आहे.
आज आहे ना, आज प्रशासकीय अधिकारी तरी कमीत कमी मराठी आहे.
राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल, अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दलचे
तुमची पालिका, जिल्हाधिकारी, तहसील आणि पोलीस. जर हे जर संपलं उद्या,
ठीक आहे.
देखील त्या ठिकाणी आदेश दिले जातील.
तुमच्या पुढच्या पिढीचं काय होणार हो? पोरांचं आपल्या. मग काय आपण करतो साहेब?
आपले जे हे काय
आमचं झालं
सहकार्य करा ना.
राज्य आपलं, रस्ते आपले, आणि ते बोलतात तुम्ही इथे व्यवसाय करायचा, आम्ही करणार सगळं जागेवर.
त्यांना मी सांगितलं विचारा.
जरा आता शांत राहून ऐकता का? आता ऐकता. देशमुख साहेबांनी फोन केल्यानंतर मी स्वतः फोन करून सांगितलं. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी 2 का 3 वेळा.